आपल्या मागे कोण काय बोलते याकडे दुर्लक्ष करायचे असते. नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही पुढे आहात आणि ते मागे, म्हणूनच ते मागे बोलतात, पुढे नाही. हिंमत करा आणि पुढे जात राहा, कारण टोमणे तर देवाला सुद्धा सहन करावे लागले होते, आपण तर साधी माणसे आहोत. हे आपल्या हातात नाही, पण तीच गोष्ट आपल्या नशिबात आणण्याचे प्रयत्न मात्र आपल्या हातात असतात. दुनिया कशी का वागेना, आपण छानच वागायचे सगळ्यांशी. इतके छान की विश्वासघात करणाराही तळमळला पाहिजे पुन्हा जवळ येण्यासाठी. आयुष्यात कितीही जखमा झाल्या तरी कधीही निराश होऊ नका, कारण सूर्यकिरणे कितीही चटके देत असले तरी समुद्र कधीही कोरडे होत नाहीत. कधी स्वभाव, कधी संस्कार तर कधी वैचारिक फरक आड येतो. काही व्यक्ती अशाही असतात ज्या एकतर परिस्थितीशी तडजोड करत जुळवून घेतात किंवा शांत राहतात. शांत राहणे म्हणजे दुबळेपणाचे लक्षण असते असा खूप लोकांचा समज असतो. पण संयम सोडून मनाला लागेल असे बोलण्यापेक्षा शांत राहून काहीच न बोलणे कधीही चांगले. त्याने ना मनात आडी राहते ना नात्यात कटुता येते. म्हणून शांत आणि संयमी राहा. वेळ बरोबर सगळ्यांना प्रश्नांची उत्तरे देतेच. जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करतात त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. प्रयत्न करून चुकलात तरी चालेल, पण प्रयत्न सोडू नका. कारण हिंमत नाही तर किंमत नाही आणि विरोधक असल्याशिवाय प्रगतीही होत नाही. कोणी तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा. कारण जग झोपेत असले तरी सूर्य उगवायचा थांबत नाही. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया.